हाय, हॅलो, नमस्ते. मी Sonali Pattiil आणि मी माझ्या गावी आहे. आणि ना बसमध्ये सगळ्या मुली मला बघायला लागल्यात आणि मला खूप छान वाटतंय. आणि मी त्या सगळ्या जणींना घेणार आहे, कारण आमच्या गावाकडे एकतर एकच ST असते, हो की नाही का? आणि सगळ्या जणींनी मला ओळखलं मास्क लावून पण. आणि मी अशी तब्येत माझी बरी नाहीये. आणि थांबा, या सगळ्या जणींना मी कॅप्चर करते. बोला, तुम्ही मला कसं ओळखलं? आता बोला की, आता बोलत का नाहीये? सगळ्याला जाईल एक सारख्या लागायला. हाय, ही जरा ऍक्टिव्ह आहे.
खूप छान वाटतंय तुला भेटून.
हो, thank you, thank you so much, thank you. तू कधी आलेली घरी माझ्या?
मागे तू तुझ्या पप्पांचं वर्षश्राद्ध होतं ना, तेव्हा आलेली.
अच्छा.
तेव्हा मृणाली आणि मी आलेले.
Okay.
तेव्हा भेटलेले, त्यामुळे लगेच ओळखलं तुला.
Oh, thank you. आणि हे बघा, ह्या नुसत्याच बघायला लागल्यात, काय नव्हेच ते. आता तुम्ही सगळ्याजणी युट्यूबला जाणार आहे माझ्या. बाय the, हे बघ, सगळ्याच बघायला लागल्यात. पण मला छान वाटतं तुम्हाला सगळ्या जणांना भेटून, कारण तसं प्रत्यक्ष तर भेटता येत नाही कधी, शक्यच होत नाही. मीच आली आहे 4 वर्षांनी एवढे दिवस राहायला. हा, आता ह्यांना जरा बोलावंसं वाटायला लागले म्हणून बोला. हाय बोला. हा बोल.
हाय,
हा बोल,
आम्हाला खूप छान वाटतंय तुम्हाला भेटून.
जरा मोठ्याने बोल, नाहीतर ऐकू येणार नाही.
आम्हाला खूप छान वाटतंय तुम्हाला भेटून आणि तुमचे व्हिडिओ खरंच खूप छान असतात.
Thank you so much. मला पण तुम्हाला भेटून लई छान वाटतंय. ह्या दोघी जणी पण राहिल्या,
हाय.
बिचारी शांत बसल्या. तुम्ही कुठल्या कॉलेजला म्हणाला?
श्री शाहू महाविद्यालय सरूर.
सगळ्या कॉमर्सला आहे?
नाही, सायन्स. आम्ही यशवंत.
यशवंतला. यशवंतला मी पण होते. हो, स्कूलला. अच्छा, युट्यूबला बघा.
हा.
हा, जा जा जा. ए, तिला वाट दे पटकन. ए, वाट दे पटकन तिला.
काय?
काय?
जाऊ वाटते ना.
Thank you. भेटू लवकरच आपण.
येणार ना परत?
परत येणार आहे.
हा बोल, 2 मिनिटं.
धन्या, काय निघालास? हा, ऑल the best सगळ्यांना. Bye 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 bye.
बस.
बसा, गाडी थांबले तोपर्यंत बोला बोला, काय म्हणताय?
तुम्ही आता सध्या कुठे असता?
आम्ही आता सध्या असतोय मुंबईला, पण आता पंढरपूरला कार्यक्रम आहे एक, त्यामुळे तिकडे चालू इंजिनिअरिंग कॉलेजवरती.
हा, गावाला येऊन कसं वाटतंय?
छान वाटतंय, मस्त वाटतंय. गावाला येऊन मी बरी झाले माहितीये.
होय.
मग हा ना, मला टायफॉइड झालेला.
आजारी होतो का?
आणि
वातावरण कसं आहे गावचं?
मग आता आहे ना बरं?
कसलं मस्त आहे वातावरण. तुम्ही सकाळच्या रनिंगला बिनिंगला जात जा सकाळच्या, मस्त आहे.
कॉलेज असते ना, त्यामुळे नाही जायचं.
हा, पण काम पण असतील ना घरातली.
हा.
कंडक्टर.
आणि काय मग?
आणि काय नाही, मस्त छान. मला छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून. ती पण नुसतेच बघायला लागलेत अर्धी लोक.
तुम्ही पण असाल ना असं जायचं तिला.
आ
तुम्ही कॉलेजला शाळेला तसं असं जायचं होतं की?
हो, जात होतो, पण आम्ही पुलावरनं जात होतो. आणि पुलावर अतरुंड्यावरनं हो चालत जात होतो.
कशावर ना? हा, चालत जायचं तसा.
आणि पप्पा सोडा घ्यायला यायचे पावसाळ्यात, नाहीतर मग छत्रीचं तर काय वाटोळच की
होय, वारे ना.
वाऱ्यानं. आणि बोला,
बोला की आता.
मी तुमची खूप मोठी फॅन आहे.
फॅन आहे ते पण एवढा एवढ्या गाडीच्या आवाजात आवाज ऐकू येईल का?
रिअल मध्ये फर्स्ट टाइम बघितलं तुम्हाला, नाही तर शोलाच बघत होतो.
होय काय? Thank you. इकडे बघ, सगळ्यांना फोटो काढायचा आहे, फोटो काढायचा.
हाय तरी करतो मी. हो, सगळ्यांना फोटो काढायचा आहे आम्हाला.
ST एवढे हालायला लागला, कसा फोटो काढायचा
तसाच काढायचा.
बिना मेकअपचा?
हो, रिअलच चांगलं वाटतं, मेकअप पेक्षा रिअल चांगलं आहे.
उतरणार आहे का? होय काय? Thank you so much. बरं चला, काढा मोबाईल.
एक मिनिट.
अशा अवस्थेत ह्यांना का माझा फोटो काढायचा आहे? मी रेडी होऊन आले असते ना व्यवस्थित, एवढे सगळे ओळखणार असते तर मला. काय रे देवा. घेतला की आता
तुम्ही घ्या, तुम्ही एकदा.
केवढी डिमांड आहे, तुम्ही घ्या. सगळ्यांना फोटो काढून द्या, सगळ्यांना फोटो पाहिजे. <laughs> काय खरं नाही आहे माझं. थांब, माझ्या बॅगेवर बसली. हा मस्त, बास की. अल्बम करायचा आहे गे. अँगल नाही, फोटो मार्च खाशील. क्या बात है, very nice. Okay, all the best. तुम्ही कोणी बसणार असेल तर बस बस इकडे, तिला बस.
थांबा, तुमच्यामुळे माझं बॅग दुसरीकडेच गेलं. नाही नाही, याच्यात खूप काय काय आहे ग, त्यामुळे वरती नाही ठेवता येणार. अशा पद्धतीनं माझ्या ज्या मैत्रिणी आहेत माझ्या भागातल्या सगळ्यांना मी बाय बाय करते. बाय सगळ्यांना, ऑल the best. सगळ्यांना ऑल the best. छान मस्त करिअर करा. ठीक आहे, बाय, भेटू लवकरच. बाय.